बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. ब्रह्मगिरीवर देव काय बसले जाऊन. ब्रह्मगिरीवर देव काय बसले जाऊन. मेणाची पार्वती गेली विलीन होऊन. मेणाची पार्वती गेली विलीन होऊन. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. ब्रह्मगिरीवर देव काय बसले नायाला. ब्रह्मगिरीवर देव काय बसले नायाला. बसले नायाला गंगा लागली वायाला. बसले नायाला गंगा लागली वायाला. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. ब्रह्मगिरीवर जटा बाई सोडल्या मोकळ्या. ब्रह्मगिरीवर जटा बाई सोडल्या मोकळ्या. सोडल्या मोकळ्या पाणी मारते उकळ्या. सोडल्या मोकळ्या पाणी मारते उकळ्या. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन.
नाशिक पासूनी ब्रह्मगिरीला जायाचं, नाशिक पासूनी ब्रह्मगिरीला जायाचं. शेंडीच नारळ ऋषी देवाला वाहायचं, शेंडीच नारळ ऋषी देवाला वाहायचं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन, सापडलं सोनं शंकर पार्वती दोन, सापडलं सोनं शंकर पार्वती दोन.